बाभळगावचे सरपंच ते दिल्लीपर्यंतचा प्रवास करणारे विलासराव देशमुख. विलासराव देशमुख यांचा जन्म 26 मे 1945 साली लातूर जिल्ह्यातील बाभळगावला झाला. विलासरावांचे 10वीपर्यंतचे शिक्षण मराठवाड्याच्या ग्रामीण भागात झाले असले तरी महाविद्यालयीन शिक्षण विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यातच झाले. त्यांनी BSc आणि BA Abasaheb Garware महाविद्यालयात पूर्ण केले. त्यानंतर पुणे येथेच त्यांनी कायद्याची पदवी घेतली. याच काळात त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली, ती दुष्काळग्रस्तांच्या मदतीपासून. विलासरावांच्या सुविज्ञ पत्नी वैशाली देशमुख. विलासराव राजकारणात एक एक पायरी वर चढत असताना त्यांनी कुटुंबाची बाजू समर्थपणे सांभाळली. विलासरावांची 3 मुले आहेत. अमित देशमुख सध्या लातूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. द्वितीय चिरंजीव रितेश आणि तिसरा पुत्र धीरज रितेश देशमुख बॉलिवूडमध्ये स्थिर झाला आहे. विलासरावांचे बंधू दिलीपराव देशमुख विधान परिषदेचे सदस्य आहेत. राजकीय कारकीर्द. विलासरावांचे शिक्षण पुणे शहरात झाले असले तरी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात त्यांच्या गावापासून झाली. 1974 साली ते बाभळगाव ग्रामपंचायतीचे सदस्य झाले. 1974 ते 1979 ते गावाचे सरपंच होते. 1974पासून राजकारणात पाऊल ठेवलेल्या विलासरावांनी नंतर मागे वळून कधी पाहिले नाही. ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचपदापासून कारकिर्दीला सुरुवात केलेल्या विलासरावांनंतर उस्मानाबाद जिल्हा परिषद सदस्य आणि लातूर तालुका पंचायत समिती सभापतीही झाले. उस्मानाबाद युवक काँग्रेस अध्यक्षपदही त्यांनी 1975 ते 1978 या काळात भूषविले. याच काळात त्यांनी युवक कल्याणचा 5 कलमी कार्यक्रम राबवला. त्यांनी युवक काँग्रेसमध्ये केलेल्या कामगिरीचे फळ त्यांना उस्मानाबाद जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षरूपाने मिळाले. सन 1980मध्ये ते पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले. 1985 ते 1990 या काळात ते पहिल्यांदा राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री झाले. त्यांनी राज्य मंत्रिमंडळातील बहुतेक खाते सांभाळली होती. विधानसभेच्या 1995च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. 35,000 मतांच्या फरकाने ते हरले होते. हा त्यांचा विधानसभेतील एकमेव पराभव होता. त्यानंतर 1999 साली ते विक्रमी मताधिक्याने विजयी झाले. राज्यातही सत्ता परिवर्तन झाले. शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या हातून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता आली. आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी 18 ऑक्टोबर 1999ला त्यांनी शपथ घेतली. या दरम्यानच्या काळात त्यांना काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या आमदारांबरोबरच दोन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्त्यांबरोबर समन्वय ठेवून काम करावे लागले.
17 जानेवारी 2003पर्यंत ते राज्याचे मुख्यमंत्री होते. जानेवारी 2003मध्ये त्यांचे घनिष्ठ मित्र सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची सूत्रे त्यांनी सोपवली. ऑक्टोबर 2004 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते लातूर मतदारसंघातून निवडून आले आणि पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. ही त्यांच्या मुख्यमंत्रीपदाची दुसरी टर्म होती. त्यांच्याच कारकिर्दीत नोव्हेंबर 2008मध्ये मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला. यावेळी त्यांनी हल्ला झालेल्या ताज हॉटेलला अभिनेता पुत्र रितेश आणि चित्रपट निर्माता रामगोपाल वर्मा यांच्यासोबत भेट दिली. यावरून विरोधी पक्षासह माध्यमांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांच्या ताज भेटीला टेरर टुरिझम संबोधण्यात आले. या टीकेनंतर त्यांनी हल्ल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारत मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. विलासरावांचे राजकीय गुरु शंकरराव चव्हाण यांचे पुत्र अशोक चव्हाण यांना राज्याचे मुख्यमंत्री करण्यात आले, तर विलासराव राज्यसभेचे सदस्य झाले. यामुळे काँग्रेसमध्ये विलासरावांचे वजन आणखी वाढले. पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात 28 मे 2009 साली ते अवजड उद्योग खात्याचे केंद्रीय मंत्री झाले. जानेवारी 2011मध्ये त्यांच्या खात्यात बदल करण्यात आला आणि त्यांच्याकडे ग्रामीण विकास खाते आले. जुलै 2011मध्ये त्यांच्याकडील खाते बदलण्यात आले आणि तेव्हापासून ते विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि भूविज्ञान खात्याचे केंद्रीय मंत्री होते.